आपण आमच्या प्रशालेमध्ये कधी यापुढे जरी कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्हाला निमंत्रण दिलं तर तुम्ही आवर्जून इथे उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. दुसरं म्हणजे मुलांना मार्गदर्शन करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही, म्हणजे या दोन्ही अतिथींनी उत्कृष्ट मार्गदर्शन असं दिलेलं आहे मुलांना. ते आपण सगळे पालक म्हणून पण त्यांनी ऐकलेलं आहे. आम्ही संस्थाचालक इथे उभे आहोत, बसलेलो आहोत, त्यांनी पण ऐकलेलं आहे की त्यांनी जे अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आहे केलेलं आहे त्याबद्दल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं मार्गदर्शन करण्याचं काही राहिलेलं नाही. मी फक्त एवढंच सांगतो की मुलांनी यापुढे जे काही समाजामध्ये चाललेलं आहे, त्या नवीन जे चाललेलं आहे त्याचं ज्ञान अवगत करणं आवश्यक आहे. मोबाईल किंवा इतर वाईट गोष्टी आहेत त्या टाळाव्यात. मोबाईल पाटील सरांनी सांगितलं की बारावीनंतर त्याचा उपयोग करावा आणि जरी केला तर तो चांगल्या जे काही उद्देश असेल आपला किंवा चांगलं काहीतरी घेऊ घेता येईल त्याच्यातून यासाठी करावा, वाईट मार्गाला जाऊ नये असं पुष्कळसं त्यांनी उदाहरणं देऊन तुम्हाला सांगितलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. आपण मार्गदर्शन मोबाईलबद्दल जी गोष्ट सांगितली ती वर्ग शिक्षक त्यांना नेहमी सांगत असतात, पण तुम्ही सांगणं वेगळं आणि वर्ग शिक्षकांनी सांगणं वेगळं. तसंच संस्थेबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या संस्थेला आता साठ वर्ष पूर्ण झाली. साठ वर्षामध्ये आम्हाला आता इथे सात ते आठ वर्ष झाली फक्त, पण सात चार महिन्या चार वर्षापूर्वी पाटील सर येऊन गेले होते प्राचार्य, त्यांनी शाळेची अवस्था बघितली होती, सगळी परिस्थिती बघितली होती आणि त्या परिस्थितीनुसार आजची परिस्थिती कशी आहे ते पण तुम्हाला त्यांनी सांगितलं की संस्थेची वाटचाल कशी चालू आहे. आणि आम्ही, मी एकटा नाही पण आमचे संस्थेचे सगळे संस्था संस्थाचालक, आमचे गावकरी मित्रमंडळी यांनी ही शाळा जी पहिली परिस्थिती होती त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर अशी इमारत आता आम्ही सुसज्ज इमारत अशी आपण आम्ही उभी केली आहे. त्यामध्ये आमच्या पंचक्रोशीतील बहुतेक विद्यार्थी, पालक आणि इतर कोण दानशूर व्यक्ती असतील त्यांनी यांना सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद त्यांना देतो. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या प्रगतीबद्दल सरांनी सांगितलं आपल्याला शिक्षणाची प्रगती कशी करावी, शिक्षकांना थोडं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल काही बोलणं योग्य वाटत नाही, कारण आमच्यापेक्षा जास्त शिकलेले ह्या दोन्ही व्यक्ती आहेत, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते योग्यच असणार आणि योग्यच आहे. त्या पद्धतीत सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेची प्रगतीकडे वाटचाल करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यापुढे एकच मी तुम्हाला शेवटचं सांगतो, आमची संस्था या एक दोन वर्षामध्ये नर्सिंग कॉलेजची स्थापना करीत आहे आणि ती आमची इच्छा पूर्ण होईल, कारण आता आता समाजामध्ये किंवा आपल्याला कोणत्या गरजा आहेत त्यानुसार आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त स्कोप आहे आणि त्यामुळे नर्सिंग कॉलेज स्थापन करावं असं आमची जी आमची मासिक मिटिंग होते त्यामध्ये आम्ही गेल्याच महिन्यामध्ये प्रस्ताव सादर करण्याचा विचार केला आहे आणि तो आमचा यशस्वी होईल अशी आम्ही आमच्या ग्रामदेवतेकडे साकडं घालतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.